नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा जाधव माझ्या यूट्यूब चॅनल Shilpa Jadhav food रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी दुपारच्या जेवणाला काय बेत केला आहे चला तुम्हाला दाखवते. मी दुपारच्या जेवणासाठी आलू गोबी आणि कढी करण्याचा बेत केला आहे. त्यासाठी मी इथे गोबी चांगली चिरून त्याला 4-5 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि एक बटाटा चिरलेला आहे. ही आलू गोबी मी माझ्या पद्धतीने कशी करते आता मी तुम्हाला दाखवणार आहे. हे दोन्ही पदार्थ पटापट कसे होतात ते आता तुम्ही बघा. इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता यात मी थोडंसं हळद टाकून घेते. हळद टाकली की त्यात थोडं मीठ टाकायचं. पाणी व्यवस्थित उकळलं की आपण स्वच्छ धुवून घेतलेली ही कोबी आहे ही त्यात टाकून द्यायची. कोबी ह्या पाण्यात टाकण्याचा उद्देश म्हणजे की यात बारीक सारे काही त्या अळ्या वगैरे असतात त्या गरम पाण्याने त्या मरून जातात आणि निघून जातात. म्हणजे ही गोबी जेव्हा आपण खातो तर तेव्हा आपल्याला ही बाधत नाही. ही बघा, फक्त आता याला उकळायचं नाही, गरम पाण्यात थोडा वेळ ठेवून द्यायचं. ते मी भाजीला लागणारं वाटण करून घेते. मी लसूण पाकळ्या घेतल्या आहे, 5-6 लसूण पाकळ्या घ्यायच्या आणि 2 मिरच्या, बस एवढं वाटण करून घ्यायचं. हिरव्या मिरचीची मी आज आलू गोबी कशी करते ते बघा. इथे आता गोबी गरम पाण्यात व्यवस्थित झाली आहे. आता याला गोबीला आपण काढून घेऊया. ही बघा, यातलं सगळं पाणी निथळून देऊया. मी कढीची तयारी करून घेत आहे. हे दही घेतलं आहे. आता यात आपण थोडंसं हळद टाकून घ्यायची आणि थोडं बेसन, 1 चम्मच बेसन. याला आता आपण चांगलं रईने मिक्स करून घ्यायचं. यात थोडं पाणी टाका. छान मिक्स करून घेतलं. याला लम्स नको पडायला पाहिजे. हे बघा, छान एकजीव करून घ्यायचं असं. हे सारण आता आपलं रेडी आहे. मी एका कढईमध्ये तेल तापवून घेतलं आहे. आता यात मोहरी, जिरं चांगलं तडतडू द्यायचं. ते झालं की यात आपण लसूण आणि मिरची याची पेस्ट टाकून द्यायची.
याला चांगलं होऊ द्यायचं. लसूण आणि मिरची व्यवस्थित शिजल्या गेली पाहिजे, तोपर्यंत याला चांगलं शिजवायचं. लसूण आणि मिरची व्यवस्थित झाली की यात आता आपण थोडा अर्धा कांदा टाकायचा, छान उभा पातळ चिरलेला कांदा. आता यालाही चांगलं होऊ द्यायचं. इकडे मी कढीची तयारी सुरू केली आहे. एका पातेल्यामध्ये थोडं तेल गरम करून घेतलेलं आहे. इथे तेल गरम होतपर्यंत आपण भाजीत आपल्या मसाले टाकून घेऊया. इथे कांदा व्यवस्थित परतला गेला आहे. आता याच्यात हळद, थोडीशी थोडंसं गरम मसाला, तुम्हाला इच्छा असेल तर टाका, नाही तर राहू दे. हळद चांगलं परतून घ्यायचं. कढी फोडणी करायला लागणारे जिन्नस लसूण, कढीपत्ता, 2 मिरच्या आणि किसलेलं आलं. आता आपण फोडणी करून घेऊया. तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता यात आपण मोहरी, जिरं आणि लसूण चांगलं होऊ द्यायचं आणि किसलेलं आलं आणि आपल्या मिरच्या आणि कढीपत्ता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. कढीमध्ये आपण थोडीशी हळद टाकायची, याला चांगलं शिजवून घ्यायचं. ही महाराष्ट्रीयन टाईप कढी करत आहे मी. आपल्या महाराष्ट्रामध्ये त्या पद्धतीने खातो त्या पद्धतीने मी बनवत आहे. आता फोडणी व्यवस्थित झाली की यात आपण दही, बेसन आणि याचं पाणी टाकून घेऊ. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. याला चांगलं होऊ द्यायचं. बघा किती छान रंग आलेला आहे. आता याला कमी फ्लेमवरच हळूवार शिजू द्यायचं. इकडे आपला मसाला व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता आपण यात थोडं मीठ टाकूया. मीठ मी फोडणीतच टाकते, कारण की ते भाजीला चांगलं लागतंय. छान एकजीव केलं की आता यात आपण आपली गोबी टाकून घेऊया.
पाणी न वापरता फक्त तेलात ही भाजी किती छान आणि स्वादिष्ट होते, तुम्ही करून बघा. हे बघा, छान मसाला त्याला मिक्स करून घ्यायचा. बघा, आता भाजीला आपण चांगलं कमी फ्लेमवरती शिजू द्यायचं. आता इकडे कढीमध्ये थोडं मीठ टाकून घ्यायचं आणि याला फिरवून घ्यायचं. आता दोन्ही पदार्थ चांगले हळू फ्लेमवरती शिजू द्यायचे. मी बटाटा टाकायचं विसरले, हा बटाटा एक छोटा टाकून द्यायचा. आता हे सगळं फक्त तेलातच छान शिजू द्यायचं. एवढी सुंदर भाजी होते, तुम्ही करून बघा. आता याला मी झाकण लावून घेते. इथे बघा, कढीला उकळी आली आहे. बघा किती छान रंग आलेला आहे. आपली महाराष्ट्राची कढी. बघा, कढीला जेवढं चांगलं शिजवलं त्याला आणखी चांगला रंग येतो. हे बघा, इथे आपण भाजी पाहून घेऊया. बघा, भाजी किती छान शिजली आहे. बघा, पाणी न वापरता गोबी आलू आपली रेडी आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, म्हणजे आपली भाजी शिजली आहे. आता यात आपण थोडंसं कोथिंबीर टाकून घेऊया. किती छान रंग आलेला आहे भाजीला. या पद्धतीने तुम्ही करून बघा, भाजी खूप सुंदर होते. मी फक्त 2 जिन्नस वापरलेत, त्या कमी जिन्नसमध्ये पण बघा भाजीला किती छान रंग आलेला आहे आणि स्वादला पण खूप खूप छान होतात. तुम्ही करून बघा. इकडे कढी पण व्यवस्थित शिजली आहे. आता याच्यामध्ये पण थोडं कोथिंबीर टाकून द्यायची. कोथिंबीर भरपूर वापरा. हे बघा, कढीला पण किती सुंदर रंग आलेला आहे. आपली दुपारच्या जेवणाची थाळी रेडी आहे. आलू गोबीची भाजी, कढी, चपाती. मी ज्या पद्धतीने आज हे दोन्ही पदार्थ सांगितले त्या पद्धतीने नक्की करून बघा, खूप छान होतात. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल नक्की कमेंट करून सांगा. स्वस्थ रहा आणि मस्त खा. Thank you.